बाबा रामराम.
राम राम.
बाबा, तुमचं नाव सांगा.
वसुदेव श्रीराम लोते.
राहणार?
कंचनपूर.
बरं, तर तुम्हाला काय त्रास होता?
बापा, पायाचा फार त्रास होता मला.
कसा कसा होता?
की बसताय ना, उठताय ना, काहीच नाही.
बरं.
आणि जेवणसुद्धा नाही.
बरं.
दोन्ही पाय दोन्ही इकडे मोकळे राहत.
तर हा त्रास जो होता हा किती दिवसापासून होता?
हा बरेच 15-20 वर्षाचा त्रास आहे मला.
बरं, तर मग काही दवाखाने वगैरे झाले असतील आपले?
भरपूर.
मग त्यांना काय फरक पडला होता का?
तिथल्या पुरता पळत जाय, गोळी बंद झाली की जसाचा तसाच.
बरं, तर मग तुम्हाला ही धन्वंतरीची जे आयुर्वेदिक औषधी आहे याची माहिती कोणी दिली?
हा, हे माहिती आम्हाला स्वतः मुलगा आला गावातून, हे तुम्ही फिरले आणि तो म्हणे बाबा हे तुम्हाला घ्यास लागते आणि मी माया स्वतः बाबासाठी घेतो आणि हे एवढं घेऊन पहा, नाही घेतले तर मी ह्या गोळ्या वापस करतो. तर म्या जसे घेतल्या गोळ्या मग त्यानं माया पश्चातच घेतल्या त्यानं, तर आता घेतल्या आणि त्या गोळ्या घेत्या वेळेस भांडणं केले.
बरं.
आणि त्या भांडणाच्या नंतर मी त्या गोळ्या घेणं सुरळीत केल्या, गोळी बंद केली तर.
बरं.
तर आता मी एकदम टकाटक झालो. आता मी ते उलटे मला चिडतात, मी गोळ्या मुकट्याने घेतो.
बरं, म्हणजे पहिले तुम्हाला मांडी वगैरे मारता येत नव्हती?
काहीच नाही.
चालताना थोडा त्रास होय?
त्रास नाही, लढत जा.
बरं, तर आता मांडी मारून दाखवा बरं बाबा.
मी मांडी मारू शकतो आता, काही कसाही बसू शकतो तुमच्यासमोर.
हां, थोडं चालून दाखवा बरं.
आता कसाही चालू शकतो म्हणजे की आता त्यात अशोक आवाऱ्याचाच बाप मध्ये गेलं का आता तो गोळा चालून झाला कुठं.
बरं, तर तुम्हाला हे आयुर्वेदिक मेडिसिनची माहिती आपले अशोकराव आवारे सर यांनी दिली.
आवारे.
राम राम सर.
राम राम.
सर, तुम्ही यांना काय काय दिलं?
मी यांना इमुरी
दाखवा. इमोरिच, कॅलरीच, आर्थोरिच आणि टोंगळ्याला लावायला तेल.
कॅलरी, आर्थरी आणि टोंगळाला तेल.
बरं सर, आता किती महिने झाले यांना मेडिसिन देऊन?
यांना 3 महिने झाले सर.
जवळपास 3 महिने झाले.
3 महिने.
तर तुम्ही बाबा ही धन्वंतरीची आयुर्वेदिक मेडिसिन घेऊन पूर्णतः समाधानी आहात?
हो, मी एकदम आभारी आहे या कंपनीचा.
बरं, तर तुमच्यासारखे काही पेशंट जे असतात ज्यांचा सेम तुमच्यासारखा प्रॉब्लेम असेल त्यांना तुमचा काय सल्ला राहील?
हो हो, आमचा सल्ला आहे की 100% दुःख निवारण होते.
बरं, धन्यवाद.
तर.